रामाला काय कुणाची भीती, देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतला हाती, देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतला हाती. नमस्कार, मी आज तुम्हाला मी आज तुम्हाला रील्स म्हणजे काय किंवा रील्सच्या विळख्यात तरुण पिढी म्हणजे काय असते हे आज सांगायला इथे उभे आहे. मित्रांनो, राष्ट्रशक्तीचा आणि भक्तीचा वारसा असणाऱ्या या देशामध्ये आजची तरुण पिढी जेव्हा झिंग झिंग झिंगाट म्हणत सैराट होत आहे, जेव्हा झिंग झिंग झिंगाट म्हणत सैराट होत आहे, तेव्हाच मैदानांवरील खेळापेक्षा, घरातली घरातील संस्कारांपेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा आणि ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा आजच्या या युवा पिढीला म्हणजेच तरुण पिढीला जे महत्त्वाचं वाटत आहे ते म्हणजे चॅटिंग, रील्स बघणे, त्या अपलोड करणे, त्या सेंड करणे, नुसतं रील रील रील. या रील्सने ना हाहाकार माजून ठेवला आहे आणि याचा सर्वात जास्त परिणाम हा आजच्या तरुण पिढीवर होत आहे आणि त्यामुळे त्यांचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल अजिबात होणार नाही ह्याची शंभर टक्के मी खात्री देत आहे. मित्रांनो, एके वेळेस एका ठिकाणी एक ॲक्सिडेंट झाला होता. त्या ॲक्सिडेंट एका आपल्यासारख्या रील प्रेमीने, म्हणजेच तो या अतिशय तरुण व्यक्ती होता, त्याने तो ॲक्सिडेंट पाहिला होता आणि एकतर तो रील प्रेमी त्याने पहिला आपला मोबाईल काढला. काय वाटते, मोबाईल काढल्यानंतर त्यानं पहिल्यांदा काय करायला पाहिजे होतं, तर त्यानं पहिल्यांदा ॲम्ब्युलन्सला फोन करायला पाहिजे होता. परंतु मित्रांनो, त्याने तसं न करता मोबाईल काढला, इंस्टाग्रामवरती गेला आणि त्या ॲक्सिडेंटची तो रील शूट करत बसला. रील शूट झाली आणि तो अपलोड करण्यात इतका व्यस्त झाला की त्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीचे प्राण अगदी तळमळी तळमळीने जात होते. त्यामुळं तिथेच त्याचे प्राण गेले. परंतु ह्याची रील अपलोड झाली, मात्र ह्याचा तो आनंद आनंद करत होता. मित्रांनो मित्रांनो त्याचा तो आनंद करत होता. यावरून समजते काय, सध्याची तरुण पिढी ही रील्समध्ये अडकत चाललेली आहे. सध्याची तरुण पिढी ही रील्सच्या विळख्यात आणि अडकत गेलेली आहे. या रील्सने त्यांना चारी बाजूंनी घेरलेलं आहे. म्हणूनच आज व्यासपीठाला एक नवीन विषय मिळाला आहे की रील्सच्या विळख्यात अडकले, रील्सच्या विळख्यात तरुण पिढी, रील्सच्या विळख्यात तरुण पिढी. नमस्कार, मी कुमारी पौर्णिमा दिलीप कदम, राजाराम बापू पाटील माध्यमिक विद्यालय, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर विषय मांडते रील्सच्या विळख्यात तरुण पिढी, रील्सच्या विळख्यात तरुण पिढी. शिवाजी, संभाजी, तानाजी आणि नेताजी अशा शूरांचा आणि वीरांच्या इतिहासाविषयी चर्चा करण्याऐवजी आजची तरुण पिढी काय करते माहितीये का तुम्हाला? आजची तरुण पिढी, तू ही रील बघितली का, तू ती रील बघितली का, त्यात काय आहे, त्यात त्यात तू छान दिसत होती, ती तू कशी एडिट केलीस, असल्या चर्चा आज आपल्याला त्यांच्यात पाहावयास मिळतात. मित्रांनो, याचं कारण म्हणजे एक ते म्हणजे सोशल मीडिया. या सोशल मीडियाने तर पार म्हणजे पार ह्या तरुण पिढीला खुळं करून टाकलं आहे आणि त्यात भर घालायला म्हणजे रील. मित्रांनो, सुप्रसिद्ध हेलन केलर अंध स्त्रीला एका व्यक्तीने कुचेष्टेत विचारले. सुप्रसिद्ध हेलन केलर, नाव व्यवस्थित ऐका, ही अतिशय सुप्रसिद्ध अंधस्त्री व्यक्ती होती. ह्या हेलन केलरला एका व्यक्तीने कुचेष्टेत विचारले, हेलन जी आप अंधे हो ना, इससे बुरी बात क्या हो सकती है, हेलन जी आप अंधे हो ना, इससे बुरी बात क्या हो सकती है. त्यावर हेलन जीने अतिशय चांगलं उत्तर दिलं. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. हेलन जी म्हणाल्या की आंखें हो ना और फिर भी अंधे समान जीना, आंखें हो ना और फिर भी अंधे समान जीना, इससे बुरी बात क्या हो.
सकती है. आणि हे वाक्य त्यांचं बरोबर आजच्या तरुण पिढीला लागू होत आहे. कारण डोळे असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या, डोळे असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या या तरुण पिढीला फक्त पाहिजे ते म्हणजे काय? सोशल मीडियावरच्या रील, रील आणि रीलच. मित्रांनो, ह्या रील्सनं अतिशय ह्या तरुण पिढीला वेडं करून टाकलं आहे. या रील्सच्या पायात, इंस्टाग्रामवरती रील पोस्ट करण्याच्या पायात आपल्या जीवावर बेतेल असे मार्ग अवलंबत आहेत ही आजची तरुण पिढी. दरी खोऱ्याच्या टोकाला, डोंगराच्या माथ्याला आणि धबधब्याच्या तोंडाजवळ रील शूटिंग करायला गेलेली तरुण पिढी कायमचेच रील बनून राहिले आहेत. आता हे कायमचेच रील कसे बरं बनून राहिले आहेत? तर ह्यांचं रील ज्यावेळेस हे डोंगराच्या माथ्याला रील शूट करायला जातात त्यावेळेस त्यांच्याबरोबर एखादी सुद्धा दुर्घटना घडू शकते. कारण आता आजच्या पिढीत बघायला गेलं तर कित्येक अशा दुर्घटना घडलेल्या आहेत की रील शूटिंग करायला गेला आणि कड्यावरून खाली आला. तसंच ज्यावेळेस तुम्ही जाईल जाणारा रील करायला त्यावेळेस एका एखादी दुर्घटना तुमच्याबरोबर सुद्धा होऊ शकते आणि त्यावेळेस तुमचाच व्हिडिओ काढणारा तुमच्यासारखाच सेम तरुण तिथे उपस्थित असणार आहे, पण तुम्हाला तो वाचवायला येणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण तो सुद्धा तुमच्यासारखाच आहे, तो सुद्धा तुमची रील करणार आणि अपलोड करण्यात व्यस्त होणार आणि तुमचा तिथे प्राण नक्कीच जाणार. मित्रांनो, म्हणून म्हणावेसे वाटते म्हणून म्हणावेसे वाटते आज की युवा पीढ़ी युवा नहीं रही, आज की युवा पीढ़ी युवा नहीं रही, अब रील बन गई है. सोशल मीडिया के आसमान की चील बन गई है, सोशल मीडिया के आसमान की चील बन गई है. ना जाने कल तक तो ठीक थी, ना जाने कल तक तो ठीक थी, अब घन चक्कर बन गई है, अब घन चक्कर बन गई है. मित्रांनो, भगवद्गीता, रामायण, महाभारत, मन में है विश्वास, India twenty twenty India twenty twenty, नाथांचं नाथांचं भागवत, तसेच मनाचे श्लोक यांसारख मनाचे श्लोक यासारख्या दर्जेदार ग्रंथांची जागा ही चिकनी चमेलीसारख्या अश्लील गाण्यांनी घेतली आहे. तसेच त्या रील्समधल्या वाकड्या तिकड्या चित्रांनी घेतली आहे. इतक्या दर्जेदार ग्रंथांची जागा असल्या घाणेरड्या गा गाण्यांनी घ्यायची म्हणजे काय झालं? म्हणजे आजच्या तरुण पिढीचा मेंदू कुठेतरी बाद होत चाललाय का नाही? त्यामुळे रील्स हे अतिप्रमाणात अतिप्रमाणात बघितल्यामुळे ह्या तरुण पिढीच्या समोर साईड तरुण पिढीच्या बाजूने एक विळखा तयार झाला आहे आणि त्यात ही आजची तरुण पिढी अडकत निघाली आहे. मित्रांनो मित्रांनो शुरू में इंसान आदतें बनाता है, शुरू में इंसान आदतें बनाता है और फिर आदतें इंसान को बनाती है, और फिर आदतें इंसान को बनाती है. म्हणजे काय, तर हे अगदी तंतोतंत आपल्या रील्सशी जुळतं. पहिल्यांदा आपल्याला कंटाळा आलेला असतो म्हणून आपण रील्स बघतो, पहिल्यांदा कंटाळा आलेला असतो म्हणून आपण रील्स बघतो. पण काही दिवसांनी अशी गोष्ट घडते की आपल्याला कंटाळा येत नाही तोपर्यंत आपण रील्स बघत राहतो. जोपर्यंत आपल्याला कंटाळा येत नाही तोपर्यंत आपण रील्स बघत राहतो. मित्रांनो, याचाच अर्थ रील्स आपल्याला पहिल्यांदा हळूहळू सवय लावते, मला बघा मला बघा. पण शक्यतो रील्स मला बघा म्हणत नाही, आपण तिला बघत असतो. रील्स आपल्याला बघा म्हणत नाही, आपण तिला बघत असतो. म्हणून आजच्या तरुण पिढीने एक लक्षात ठेवलं पाहिजे. Reels हे कधीही सुद्धा आपल्यासाठी चांगलं नाही, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगलं नाही. कारण आपलं उज्ज्वल भविष्य जर घडवायचं असेल तर ह्या रील्सच्या विळख्यापासून लांबच राहिलं पाहिजे. मित्रांनो, ही रील्स ना आपल्या जी जवळ माणसं असतात ना त्यांना तोडते. कसं काय? तर जी आता आत्ताची जी तरुण पिढी आहे त्या प्रत्येक तरुण पिढीची विचारशैली ही वेगळीच असते.